हे बघा, असं झालं होतं सीताहरण.
एकदम मस्त मसालेदार.
मसाला.
कडक. हा, ड्रायव्हिंग करताना थकवा गेला.
मॅगी खाऊन.
चटकदार झाले.
वा वा वा, चला म्हणजे काहीतरी आपला सक्सेस झालंय आज. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं EVERYTHING8च्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि माझ्या मागे पाहू शकता तुम्ही काळाराम मंदिर. सो नाशिकमधलं one of the best place, नक्कीच व्हिजिट करा इथं सुद्धा. तर जस्ट नाव आत्ताच आमचं मस्तपैकी जेवण वगैरे झालंय आणि त्र्यंबकेश्वरवरून आता आम्ही निघतोय नाशिकला. पंचवटी वगैरे आता बघूया, तिथं जाऊया, गोदावरी नदीचं दर्शन वगैरे घ्यायचं असं मी त्या म्हणतोय. सो चला आता इथून 30 किलोमीटर म्हणजे अजून एक 1.5 ते 2 तास ड्राईव्ह आहे. मग तिथं आपण नाशिकमध्ये जाऊन तिथलं काही देवस्थान वगैरे ते बघूया. तर जस्ट आता आम्ही पोचलो आहे पंचवटीमध्ये आणि गोदावरी नदीच्या घाटावरती आहे. चला आता थोडंसं इकडचे काही स्पॉट्स तुम्हाला दाखवतो. आणि इथं भरपूर असे मंदिर आहेत आणि भरपूर असे मंदिर आहेत. आणि चला कालाराम मंदिर आणि कपालेश्वर मंदिर सुद्धा आहे, ते पण सुद्धा बघू आपण. आणि इथं कुंभमेळा सुद्धा भरला होता. हे सगळं म्हणजे बघा, हा पूर्ण गोदावरी घाट आहे. आता नदी जसं पाऊस पडतो तसं भरायला सुरू झालेली आहे. इथं एक मंदिर आहे बघा, राम सुंदर मंदिर. आणि इथं समोरच असं महाबली आपले हनुमानांची मूर्ती आहे आणि तिकडं नंदी महाराज आहे आणि इकडं असं हे मंदिर आहे, प्रभू श्रीरामांचं मंदिर. सो गोदावरी नदीचं हे असं पाणी आणि काही दिवसातच अशी ही वाहून जाणार आहे, पूर्ण नदी भरणार आहे पूर्ण.
तर आत्ता आपण आहे पंचवटीमध्ये. आता पंचवटीतले भरपूर असे मंदिर आहेत जे आपण एक्सप्लोअर करणार आहे. आणि आता सध्या आपण चाललो आहे काळाराम मंदिरामध्ये, जिथं आता नुकतेच आपले मोदी पंतप्रधान हे आले होते. सो चला, आता आपण पण आलो आहे तर आपण पण जाऊन भेट देऊया. थोडंसं असं गोदावरी नदीच्या साईडलाच आहे, असं थोडंसं वरती यायचं चालत तर तुम्हाला आता हे मंदिर लागणार आहे, श्री काळाराम मंदिर. दक्षिण दरवाजाने आपण आत जाणार आहे. इकडचं प्रवेशद्वार बंद केलंय, आपल्याला आता पुढून जायला लागेल. सो हे बघा, इथून आता लेफ्ट केला तर काळाराम मंदिर आणि सीता गुफा मार्ग. सो चला. आणि हे बघा, इथं आता वटवृक्ष दिसतील तुम्हाला, असेच 5 झाडं आहेत. आणि धनुष्य नाही, म्हणजे रामाच्या हातात धनुष्य असतं ना, तर या मंदिरामध्ये धनुष्य नाही. नाही. हे बघा, गणपती मंदिर पण आहे, ते पण असं गणपतीची जी मूर्ती आहे ती पण ब्लॅक कलरमध्ये, काळा रंग. पूर्ण मंदिर आहे ते, सगळ्या मूर्त्या ज्या आहेत त्या काळ्या रंगाच्या आहेत आणि मंदिरसुद्धा आहे पूर्ण काळ्या खडकाचं आहे, त्याच्यामुळेच या देवस्थानाला काळाराम मंदिर असं नाव पडलं. तर इथूनच शेजारी सीता गुफा आहे. सो आता आपण तिकडे चाललो आहे. तर तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आता थोडंसं काम चालू आहे, त्यामुळे बघा असे बांबू वगैरे लावलेत. परंतु नाशिकला आलात तर नक्कीच इथं व्हिजिट करा काळाराम मंदिरामध्ये.
आता मस्तपैकी ओमकार दर्शन झालं काळाराम मंदिर आणि आता चाललो आम्ही सीता गुफा. बघू, गर्दी नसेल तर आम्ही आतमध्ये जाणार आहे आणि तिकडचे वृक्ष दाखवणार आहे, वटवृक्ष जे आहेत ते. सो कसं वाटतं तुला नाशिक? हां, one of the best place to visit. नाशिकमध्ये आला तर त्र्यंबकेश्वर आणि तिकडच्या आसपासचे जे मंदिर आहे ते नक्कीच विजिट करा. हां, पाहू शकता अशी गर्दी आहे सीता गुफेला आणि हे ते वटवृक्ष. हे बघा, हे बघा, हे एक, दोन, तीन, हे त्या काळातले वृक्ष आहेत हे सगळे जे आहेत ते.
मम्मीला घेऊन येण्यासारखं नाही. बर, तुम्ही घरी बघाल तर.
हे बघा, असं झालं होतं सीताहरण. अशी कुटिया होती आणि हे माता सीता, रावण आणि हे बघा, पुष्पक विमान, पुष्पक विमानामधून घेऊन गेला होता. आणि इथं पाहू शकता, इथं गोशाला आहे. हे बघा.
आई, थांब ग जरा.
सो आता वाजलेले आहेत 6:45 आणि खूप भूक लागली होती. पेट्रोल पंपवर मॅगी करायचं चाललं होतं, परंतु नाही केलं. मग आता स्पॉट भेटला बघा, असं मस्त स्पॉट मागं. सो दगड ठेवला इथंच. आता मस्त आपण कांदा आणला होता, स्टूल, आणि बनवतोय मॅगी. तर आता मॅगी कशी बनवणार आहे ते तुम्हाला दाखवतो. रोशनी बनवल, वहिनी कांदा कापणार आहे तिकडं आणि ओमकार मदत करायला लागलाय गॅस वगैरे लावायला. तर चला पटापट तुम्हाला दाखवतो आता मॅगी कशी बनवतो.
सो ओमकार बघा आता फटाफट फटाफट छोटा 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 असा कांदा कापतोय, कारण की आपल्याला करायची मॅगी.
डीमार्ट मधनं घेतलाय का?
मॅगी बघा हे यामध्ये करायची. आणि हा आपला गॅस आहे आणि सगळा आता स्क्वॉड आपला <laughs> जमलाय. फटाफट आता करूया मॅगी हायवे वरती ते पण. हा हा काय. सो हे बघा आता.
भूक लागली ना आता.
अहो ह्याच्यावर नाही तर.
सो बघा आता पटापट आपल्याला करायची मॅगी यावरती.
खाणार आहे.
हे काल आणला होता आपण डीमार्ट मधून आणि ह्यावरती आपल्या गॅसवरती करणार आहे मॅगी.
सो आता काय म्हणतात, गॅस पेटलाय आपला, हवाय म्हणून जरा जाते फ्लेम, पण ठीक आहे.
गॅस केला चालू आपला.
व्हिडिओ बनवले.
आता सध्या आणि नंतर परत थोडं
सो आता मॅगी बनवायला तयारी म्हणजे चालू झालेलं आहे. कांदा बिंदा आता टाकतात वहिनी.
ड्रोन तर जास्त नाही.
दुसऱ्या वहिनी पण आता आल्यात हेल्पसाठी. सो कांदा परतासाठी वहिनींनी डोकं लावलंय, चाकूचा इस्तेमाल केलाय.
आणि कांदाच तवरी बघा ना, बस झाला कांदा तेवढा.
हा बस
काय 5 जणांची चार नाही, दोन पॅकेट ह्याच्यात. हा.
दोन दोन करू ना, चार करू.
सो कांदा आता झालाय थोडाफार फ्राय. जा तू बस हलवायला.
मी तेच बोलली कांदा.
सो बघा असं आहे आपला पूर्ण सेटअप. गाडी लावली इकडं, तिकडं एक कॅमेरामॅन आहे फोटो काढतोय. <laughs> इथं बघा आपला क्रू मेंबर मस्तपैकी करतोय <laughs> मॅगी. आणि आता कांदा मस्तपैकी फ्राय झाल्यानंतर थोडासा लालसर करून घ्यायचा. सो मेनली आपल्याला लागतं पाणी. पाण्याची बॉटल घेतली होती आपण, आहे पाणी नंतर ठेवतो. सो बघा असा हा सेटअप पूर्ण जबरदस्त मध्ये. मॅगी खायला आता भूक लागली आहे, पटापट करूया मॅगी आणि खाऊया. तर आता यामध्ये थोडासा दिलेला आहे तो पण मसाला
फोटो आला मसाला लागणार.
<laughs> आणि थोडीशी हळद, चवीपुरतं सगळे, कारण आपल्याकडे मॅगी मसाला आहेच, सगळं चवीपुरतं.
ताई खाली.
मीठ टाकू.
आणि आता थोडस पाणी. वा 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 वा, मस्त असा वास आलाय मला ह्याच्यावर. नाही द्या, तुला कसं वाटतं, मॅगी कशी बनत?
चटकदार.
चटकदार, मसालेदार.
मसालेदार. एकदम. ड्रायव्हिंग केलं तर थकवाच गेला सगळा मॅगी खाऊन.
तो बघा, आता मॅगी टाकली आता मस्त.
माझे नंतर बाईट घे, मॅगी करायचं ड्रायव्हिंग केला तर थकवा गेला असं लागायला.
अच्छा, बघा, अशा आपल्या आपला मॅगी आता पडली आहे मस्तपैकी.
कांदा पण बारीक झाला.
आणि चवीपुरतं थोडस असं मीठ.
आपला मेन मसाला मॅगी.
आणि मेन मॅगी मसाला राहिलाय, आता मॅगी मसाला टाकूया.
आता मिक्स करता येणार का?
उकळी यायला पाहिजे ना त्याला. अजून शिजेल, खाऊन सांगा.
वा वा वा, आता एक मॅगी मसाला गेलेला आहे पूर्ण आणि अजून एक आपला मॅगी मसाला.
स्मेल कसा येतो बघा. संपला नाही.
सो आपली पहिली मॅगी झाली रेडी आणि बघा, आता सर्व करणार आहे पहिला नितीन महाडिक. <laughs> घे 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 नितीन आणि टेस्ट करून सांग.
घे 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 घे.
चमचा आहे इथं बघ, यामध्ये चमचा आहे. सो नित्या, गरम आहे.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
<laughs> आता मला टेस्ट करून सांग पहिली. आपण रोड, अरे हो, <laughs> रोड ट्रिप वरती पहिली ही मॅगी केली.
अप्रतिम.
अप्रतिम.
चटकदार झाले एकदम.
चटकदार.
एकदम मस्त मसालेदार.
मसाला.
कडक.
हा?
गेला.
हा, ड्रायव्हिंग करताना थकवा गेला, एवढी चटकदार झाले.
मॅगी खाऊन. वा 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 वा. चला, म्हणजे काहीतरी आपला सक्सेस झालाय आज. मग मी कसं वाटतं तुला?
खूप भूक लागली होती. सीएनजी भरायला गेलो, तिथे एक तास गेला. म्हटलं भूक लागलो, काय करावं? हायवेला गाडी घेतली, आपल्याकडे गॅस होता, मॅगीचं साहित्य होतं आपल्याकडे, मॅगी घेतली बनवला आणि मॅगी खरंच इतकी मस्त झाली आहे. मसाला बिसाला एकदम खूप छान, सगळा थकवा गेल्यासारखं एकदम माइंड फ्रेश झाले, एकदम कडक मॅगी.
येस. चला, मी पण आता खाऊन घेतो पटापट.
असे म्हणतात. हे लवकर सांगा मला समोर.
सो अशा तऱ्हेने मस्तपैकी मॅगी खाऊन झालेली आणि आता आम्ही निघालोय घरी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मॅगी बनवलेली तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला, भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.